काही वेळेस कुठून तरी बाहेरून आल्यास किंवा एखादा छोटासा ॲक्सिडेंट झालेला असेल तर अशा वेळेस एखादा सज्जन मनुष्य एकाएकी सुन्न होतो, नोकरीवर जात नाही, कोणाशी बोलत नाही, काहीतरी भयग्रस्त अवस्थेत घरात वावरतो, एखाद्या गोष्टीचा धसका घेतो, दुःख चिंता याने खंगतो, व्यवस्थित जेवत नाही, झोपत नाही, कुणास घरात त्रास देत नाही, पण सुन्न असा राहतो. अशा वेळी कोणत्याही दिवसापासून 7 दिवस अखंड पुढील प्रमाणे उतारे करावे. सकाळी 12 वाजेच्या आत पसाभर तांदळाचा बिनमिठाचा भात करावा व सूर्य डोक्यावर मध्यावर असताना तो पत्रावळीवर काढून त्यावर 2 ते 3 चमचे दही, 7 काळे उडीद, चिमूटभर गुलाल टाकून ती पत्रावळी बाधिक व्यक्तीच्या समोर ठेवून उतारा काढणाऱ्याने त्या बाजूने पूर्वेकडे तोंड करून बसावे व आपला उजवा हात त्या भातास लावून खालील नवनाथांचे मंत्र प्रत्येकी 9 वेळा म्हणावे. तुम्हाला हे जे मंत्र आहेत ते प्रत्येकी 9 वेळा म्हणायचे आहेत. ओम चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम चैतन्य रेवन्नाथाय नमः. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. ओम चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम चैतन्य गहनीनाथाय नमः. ओम चैतन्य भर्तरीनाथाय नमः. ओम चैतन्य अडभंगनाथाय नमः. ओम चैतन्य मीननाथाय नमः. ओम चैतन्य चरपटीनाथाय नमः. हे जे मंत्र आहेत ते तुम्हाला प्रत्येकी 9 वेळा म्हणायचे आहेत. त्यानंतर उठून ती पत्रावळी बाधिक व्यक्तीवरून 9 वेळा डोक्यापासून खाली जमिनी स्पर्श न करता उतरावी. प्रत्येक वेळी ओम चैतन्य नवनाथाय नमः हा मंत्र पत्रावळी उतरवताना म्हणावा. नंतर ती पत्रावळी कचराकुंडीजवळ अगर एकाकी जागेत ठेवून यावी. पत्रावळी फेकू नये. हातपाय बाहेर धुवून परत यावे. बाधिकास 7 दिवस दहीभात खाण्यास देऊ नये. याशिवाय 7 दिवस कडुलिंबाचा पाला उकळून बाधिकास स्नान घालावे. स्नानाच्या पाण्यात भरपूर कडुलिंब घालून ते पाणी 5 मिनिटे तरी उकळावे. नंतर त्या पाण्यातील सर्व कडुलिंब काढून उत्तरेकडे तोंड करून त्या पाण्यात बाधिक व्यक्तीने आपले प्रतिबिंब एकटक पाहत ओम चैतन्य भैरवनाथाय नमः या मंत्राची एक माळ करावी. एक माळ म्हणजे 108 वेळा हा मंत्र म्हणावा. नंतर त्या पाण्यात 7 काळे उडीद टाकून त्या पाण्यातील एक तांब्या पाणी काढून ते सर्व पाणी घरभर शिंपडावे, कारण घरभर अशुभ व्यक्तींचा, अशुभ शक्तींचा संपर्क राहतो. पाणी स्नान करण्याइतके थंड झाल्यावर त्या पाण्यात विसन न घालता अगर ते परत न तापविता साबण तेल न लावता वरील भैरव मंत्राचा जप करीतच स्नान करावे.
ओम चैतन्य भैरवनाथाय नमः असे म्हणत स्नान करावे. स्नानास दुसरे काही वापरू नये. त्या दिवशी दोन्ही वेळेस फक्त पोळी व उडदाचे वरण खावे. असे स्नान अमावस्येलाही न चुकता करावे. काही वेळेस.